ऊन पडलं
अय आपलं लग्न जमलं मग काकाच्या घरभरणीच्या टायमाला आमचं लग्न जमेल बरं का मंडळीला सांग ना.
आमच्या लग्न आमच्या लग्नाची बोलणी यांच्या घरभरणी झालेली, पाहुणे पाहुण्यांची यांच्या घरभरणीला पाहुणे आले तेव्हा आमची सोयरीक एकमेकांना सुचवली होती. मग काय गेलं लग्न होऊन.
मंगा म्हणजे हे मंगाकाचं घर दोन हजार पंधरा मध्ये अं, बांधून झालं होतं
अकराला अकराला
नाही
नाही ना
मग
ना दोन हजार पंधरा आमचं लग्न तेव्हाच झालेलं आहे
दोन हजार चौदा मध्ये.
चौदाला झालं का लग्न?
पंधराला झालं
दोन हजार पंधराला झालं, दोन हजार पंधरा एंडिंगला घरभरणी उशिरा केली ती का?
पण मग तेव्हा घरभरणी उशिरा केली ना आपण. हा. दोन हजार अकराला घर आहे.
मग अ मग अं, घरभरणी घरभरणीच्या टायमाला हे झा- झालेलं आहे. टिकली का म्हणे लावली?
गेली पडून सुतक आहे
सुतकी आम्हाला
सुतक आहे का?
त्यांना
ती पोरग नाही वारलं का?
हा हा हा
हा
<clears throat> मग असं हे घर आम्हाला लय
ती गेली धार्जिण झालं.
धार्जिन झालं
धार्जिन झालेलं आहे. फक्त एवढंच झालं.
सगळ्यात एक नंबरची मध्यस्थी बरं का हे.
सगळ्यात एक नंबरचे.
मला पाहिलं ते आलेले आता का
बाई तुला पाहिल्यावर मी तर निम्मी दिली झाली.
का म्हणू? टिका टिका नाही टिका ती काम करते का नाही करते पाहिलं का मंडळी?
म्हणलं आपण चुकीच्या पत्त्यावर आलो गाड्या.
अ, ग- अय, आपलं तिथं मेन मेन गोष्ट सांगायचीच राहिली.
आता काय वाटत
ये अं, आपण का मोटरसायकल गेलो नाही का आली?
गाडीवरती आलो. आता काय वाटत तवाच जाऊन दे आता काय वाटत?
हा आता नाही, आता भारी वाट
पण मेन लग्न जमवणार आमचं आमची मंगा अक्का आहे. मंगा अक्का आणि मंगा अक्काची नंद. पण काय झालं, काही पार्टी तगडी असल्यामुळं थोडेसे नंतर माणसं बदलावा लागले ता ता
ताकद लावा ताकदवर माणसं लावायला लागले होते बाबा.
हिचा बाप काय ऐकायला तयार नव्हता.
नाही नाही ब- पप्पा ऐकत होते मम्मी नव्हती ऐकत
ओ माझ्या बापाचं नाव नाही घ्यायचं मम्मी ऐकत नव्हती मम्मी व्हिडिओ बघणार
मम्मी नव्हती ऐकत पप्पा चांगले, मम्मीलाच घाबरले.
मम्मी मम्मीला घाबरल्या होत्या. मम्मी कशी पण आता मम्मीचा राणीमान चेहरा बिरा असा जरा टाईट वाटतो अं, लय खडूस बाई असल्याने वाटत त्याच्यामुळे सगळ्यांचा गैरसमज होऊन जातो चला मंडळी लय झाला आता हाजिमाच्या कामाला निघायचंय.
हा.
तीन तर इथंच वाजले आम्हाला कार्यक्रमाला जायचंय.